काय बाबा बाबा मच्छीवाले आईस्क्रीम खाते, मच्छीवाले ताई आईस्क्रीम खाते. बघा, याला बोलतात खरा माणूस. दुनिया जाए भाड़ में, लेकिन हम अपना पेट भरेंगे. ताई, सुरमईचे चारशे रुपये घ्या ना.
नाही.
हा, चारशे रुपये घ्या ना. आता काय तरी
सुरमई घ्या.
द्या आता ताई, चारशे रुपये, चारशे रुपये घ्या. हा, नको ना ताई, बस बस बस.
चारशे रुपये.
ताई, संपला का मावरा?
अरे काय हे बघ, जिताडा बघ कसा जिताडा.
कसा आहे जिताडा? नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बारा सप्टेंबर आणि आज वार आहे शुक्रवार. तर छान अशी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी पहिल्यांदा आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून मी संध्याकाळी चार वाजता व्हिडिओ जेव्हा टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवर त्याचे नोटिफिकेशन किंवा मेसेज येईल. ओके, आणि तुम्ही छान असा ब्लॉग बघू शकाल. सो चला आज तर मंडळी, काल गुरुवार, तर गुरुवारी मी बिलकुल व्हिडिओ शूट केला नाही. तर आता डायरेक्ट मी शुक्रवारीच आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर छान असा आज नॉनव्हेज डे आहे, नॉनव्हेज खाण्याचा दिवस आहे. तर सगळ्यात आधी जाऊन कोपरच्या मच्छी मार्केटमधून का काहीतरी मस्त ताजे ताजे मासे घेऊन येऊयात जेवणासाठी, कारण की दोन तीन दिवस लगातार उपवास झाला आणि मला तर वाटतं श्रावण महिन्याच्या आधीपासून मी कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्ये गेलीच नाही आणि तुमच्यासोबत काही शेअर केलं नाही, कारण की श्रावण महिना होता त्याच्यामुळे. तर खूप दिवसाच्या नंतर आज आपण कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत मच्छी मार्केटमध्ये कोणकोणते मासे विकायला आलेले आहेत आणि त्यांचा भाव वगैरे बघणार आहोत आणि बघूया तिथून आपण काय मच्छी घेऊन यायची ती. ओके, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ताई, सुरमई कशी आहे?
हा, बोला.
पक्की बोडी यांनी लावले काय आज काय?
सुरमई घ्या.
सगळे जाऊ बाई का बेत करून गेले मावरा घेवाला एकाच टायमाला. बाबा, वाव बघा गौरी कुठे डेंजर. कशी वाव पाव कशी?
फक्त बाराशे रुपये.
बाराशे रुपये किलो फक्त. चौदा मला दोनशे रुपये जास्त का? ताई, सुरमई कशी आहे?
सुरमई सातशे रुपये.
किती?
सातशे.
सहाशे रुपये. ताई, सहाशे रुपये. आमच्या जावाचं सुरमई खायची आज. बरोबर बोला, बरोबर बोला.
हो, बरोबरच बोलतोय, जास्ती नाही बोलतो. आठशे नाही बोलतो, सातशे बोलतो.
सहाशे कमी आहे ना का? सहाशे कमी बोलल्या.
हा, कमी बोलतो.
चंद्राताई, चंद्राताई काय घेतला? ओ चंद्राताई, चंद्राताई कोणी बिझी आहे मावरा घेवाला? कवळे बिझी आहे मावरा घेवाला. काय घेत काय घेत? हा का? कशा आहेत? बऱ्या आहेत का?
आम्ही बरे आहेत, तुम्ही कसे आहेत?
मस्त मस्त. खूप दिवसानंतर आपली भेट झाली, खूप दिवसानंतर.
आता मच्छी संपली, आता काय घेऊन फायदा नाही काही.
हो ना. मग मी पण तेच बोलणार होती, मासे संपले बरं.
मोठे मोठे वावरे होते तेव्हा आले नाही.
आले नाही बरोबर.
त्या पिते.
<laughs> आवरा गरम मध्ये, आवरा गरम मध्ये चहा कोण पिल? थंडा बिंडा मागवा काय आम्हाला? <laughs>
तुम्ही आणा ना थंडा तिकडून घरच्या घेऊन येवाचा ना.
हा का? होता होता फ्रीज मध्ये, माहित असतं आणला असता. <laughs>
माहिती आहे ताजी ताजी मच्छी आहे.
संपला संपला आता संपला. आई संपला का मावरा?
अरे का काय बा जिताडा बा कसा जिताडा
कसा आहे जिताडा? कसा आहे जिताडा? कसा आहे?
सातशेचा आहे, सहाशेला देणार. सव्वा किलो आहे, सव्वा किलो.
हा सातशे आहे, सहाशेला. बरं ना?
हलवा हलवा आठशे रुपये. हलवा पण भारीवाला आहे बघ.
हा ताजा ताजा मावरा, ताजा ताजा मावरा, ताजा ताजा मावरा आहे.
हा पापलेट हजार रुपये आहे, आठशेला देणार, आठशेला. बढिया माल आहे बढिया.
बढिया माल आहे.
बागडे दोनशेला आहे, पोचे चारशेला आणि बघ पाचशे चारशेला. चला
हा
ये मांदेली वाटा पन्नासला, बांगडे दोनशेला, वाळूची मोठी दोनशेला.
हा
काय देऊ तुम्हाला बोला.
बरा बऱ्या ना? हे बघा उपवास उपवास होता ना म्हणून.
मला आली नाही कावले दिवस.
हे बघा हलवे बघा,
हलवा एकदम फ्रेश आहे.
फ्रेश हलवे फ्रेश. आता वाव घेऊ आपण दोनशे रुपयाची.
हो तुला जास्त जास्त घेते आवरी आवरी घेते.
<laughs> द्या द्या.
आवाज बोललो नाही मस्त आपला टेपेच लागते तेव्हा लागेल पाठवा का म्हणा.
हा उद्या उद्या बघा का टीव्हीला, उद्या चार वाजता संध्याकाळचे.
हा युट्यूबला येईल ना दादा.
<laughs> इकडे बघा किती मच्छीवाले बसल्या बघा, कवऱ्या बसल्या मच्छीवाले सगळ्या.
सव्वा किलो जितारी दादा. दादा
ताजो ताजो मावरो, ताजो ताजो मावरो.
साडेपाचशे. हो सात करते लोकांमुळे हजार हजार रुपये.
बस बस बस.
घ्या
कशा आहे बाबा? बाबा मच्छीवाले आईस्क्रीम खाते, मच्छीवाले ताई आईस्क्रीम खाते. बघा याला बोलतात खरा माणूस. दुनिया जाए बाहर में लेकिन हम अपना पेट भरेंगे. <laughs> बरं ना? खा खा खा. ताई कशा आहेत? <laughs> तू कशी आहे? <laughs> काय काय येते? जाम काटा असतं ओरशीन दे.
आता वाव किती ताई? वाव चिंबोऱ्याचा वाटा कसा लावलाय? पाचशे रुपये. भारी आहेत पण चिंबोऱ्या मोठे मोठ्या.
आवरो कोणा दिलं नाही तुला कापाला मला कंटाळा येते
<laughs> चला ते बघा तिकडे दुसऱ्या बसल्यात, नुसती गर्दी गर्दी झाले. काय हा पापलेट.
शंभरच द्यायचे.
ताई बोंबीलचा वाटा कसा लावलाय? शंभर रुपये. लावा ना त्याच्यान जरा बारीक स्थान, बारीक बारीक आण बोंबील. बघतील तुमची सगळी लोक. कापून द्या ना मला, आता कापायला टाइम पण नाही आहे. मस्त तळाची आहे ना का, तळासारखे करा. आज चालेल चालेल. हे बघा फटाफट विका, पाऊस येईल जोरात, भिजाल. हा आणि रस्त्यावर नुसती ट्रॉफिक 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 आहे आमच्या. ताई सुरमईचे चारशे रुपये घ्या ना. हा चारशे रुपये घ्या ना. आता काय तरी शिव द्या आता ताई, चारशे रुपये, चारशे रुपये घ्या. हा नको ना ताई, घ्या चारशे रुपये. नको घ्या आता, द्या चारशे रुपये.
घरी गेले घे ना, मला नको तो.
नको चारशे रुपये घ्या, चारशे रुपये.
ए ताई, मोठी आले द्या ना.
ठेवली ठेवली.
ताई
ताई घ्या आता साडेचारशे रुपये ताई घ्या ना प्लीज ताई, आजचा दिवस. रविवारी जास्त पैसे घ्या, रविवारी जास्त पैसे घ्या माझ्यावाले. हे बघा सुरमई चारशे रुपये गेल्यानंतर तरी ताई देत नाही.
अरे जागे मला साडेपाचशेला पडले.
साडेपाचशेला भरली ती.
ओय ताई, एक टाका नाही का?
ताई घ्या, कशी लागते बघू ना जरा सुरमई खाऊन आज.
अरे खाऊन बघा, पाचशे द्या.
हा
अरे घरात आण ना, झे पिशवी तुझ्या.
मंडळी ट्रॉफिक पण जाम झाले आणि आता पाऊस असा जोरात येईल ना, आज भिजून जाम पाऊस येईल. तोडा चला तोडा, मस्त तुकड्या करा तिच्या. सुरमई खायच्या जाऊ बाईला आमच्या. बायका सगळ्या उठल्या ना, मावळ्या झाल्या ना. चला आता घेतल्या आपण मच्छी आणि ताईंना पाहिजे सुरमई तोडायला लावले. मंडळी वातावरण बघा कसं झालंय, आता पाऊस खूप जोराचा येईल असं वाटतंय नुसतं. इकडे बघा सोनूला कवरी मजा आली बघा. सोनूला बाहेर ठेवून गेलेले मी. सोन्या खोला दरवाजा खोला. आता खूप जोराचा पाऊस आलाय, खूप जोराचा.
चला आता मच्छी वगैरे घेऊन आली आहे मस्त. इकडे बघा पावसाने सुरुवात केलेली आहे पडायला. जाऊन आली मच्छी घेऊन आणि बाहेर खूप जोराचा पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये लाईट पण गेली आता मध्येच, नुसता अंधार झाला आहे घरामध्ये. तर येताना ना मला इडलीवाला भेटला रस्त्यातच, तर मग येताना इडल्या पण घेतल्या मस्त नाश्त्यासाठी. तर या आता तुम्ही पण नाश्ता करायला इडलीचा.
चला फोडू का चटणी?
हा मग घ्या ना बाबू. काय हो हो बाबूला दुधू घे पी.
याला पण देऊ आता.
तोला सोनू दुधू नाही पित ना. बघा आमचा आस्की कसा दूध पितो. नाही इकडं आमचा सोनू, सोनूला नुसतं सोनूने तर लोटमारी आलेलाच गाव आपण. जेव्हा बघशील तेव्हा तू झोपलेला आडवा. काय रे काय, जेव्हा बघशील तेव्हा तर सोप्यावर लोळतच असते.
त्याला मावळा ना मटण फक्त बस.
हा ना, सोनूला आमच्या मच्छी न चिकन कोंबडीचे पाय तेच खाते, दुसरं खात नाही तो काय.
अर्धा दिले चालतील.
आणि आमच्या लकीला दिवसभरातून चार वेळा जरी दूध दिलं तरी पिल तो, आवरा दूध पटते त्याला. या आता मस्त मंडळी तुम्ही पण नाश्ता करायला. आता पोरं तर गेली कामाधंद्यावर, म्हणून आज अंडे दिलेत बॉईल करून.
हो ना.
चिन्मय चिन्मय पण अंडी खाऊन गेले. त्या मच्छी मार्केटमध्ये लोक तुटून भरले नाहीत ते. <laughs>
दाताला खाजली माझी.
मग आता किती दिवसाची खाज मोडतील ना आज?
हो ना.
हा दहा दिवसाचे गणपती बाप्पा गेले ना, लगेच उपवास चालू झाले ना. सो मग गुरुवार संकष्टी तेच दिवस गेले लोकांचे.
हो ना.
आज तुटून पडले ना लोकां नुसती. बघा आमचा पोरगा कशा दुधू बिदू पिऊन बसलाय ना बाबुडी, पिला दूध तेवढा. हसकू ए हसकू, आज तुम्ही दुसरा टी शर्ट घातले हो, भारी दिसते. यो रंग भारी दिसते तुमच्यावरती. जर लाईट असती तर अजून भारी वाटलं असता.
चला पटापट खा ना.
नाही इटलीवाला मला सांगते, भाभी बोलते आज काय दोघांच्यासाठी नाश्ता चालवले.
हा.
बरं पोरा गेली कामाला आमची, मग तो नुसता नेऊन बरं काय करू. बघा मंडळी, मार्केटमधून मच्छी घेऊन आले मी. इथे वाव आहे मस्त. त्याच्यानंतर त्या ताईने त्याच्यामध्ये कोळंब्या टाकल्यात दोन आणि मांदेली टाकल्यात वावीसोबत. आणि इथे हे बोंबील, बोंबील मस्त रात्री भाकरींसोबत रव्या रवा फ्राय करणार आहे बोंबील मस्त. आणि आता वावीचा घेते रस्सा करून आणि अर्धी वाव तळून घेते, कारण की आता आम्ही जेवायला तिघेच आहोत त्याच्यामुळे. तर आता इथे मस्त वावीचा रस्सा बनवायला ठेवला आहे. आणि आता एकीकडे एकीकडे मस्त तव्यामध्ये कोळंबी, मांदेळी आणि वाव तळायला घेतले. विचार ना जेवायला काय आहे चिन्मय, आज जेवायला काय बनवलं असेल?
जेवली तू?
गेस कर चिन्मय.
जेवली बाबू, जेवली? जेवली?
चिन्मय जेवायला काय बनवलं असेल आज?
गु.
गु दलिद्र व्हिडिओमध्ये गु सांगते डायरेक्ट. चल जेवायला वाढू. हा हिरो, केसा बिसा कुठे चालली तुझी? केसा बिसा कापायला काही टाईमच नाही का तुला? चला आता बडे मिया आणि छोटे मिया बसले जेवायला.
<laughs> चिन्मय, ओ चिन्मय, पप्पा तुझ्या बाजूला बसल्या तर असं वाटतं तुझा भाऊच बसलाय जेवायला बाजूला. कसं झालंय रस्सा? वावीचा रस्सा, वावीचा.
बरेच महिन्यांच्या.
हा ना, बरेच नाही, दीड महिन्यांचे बोला, बरेच नाही, <laughs> बरेच दिवस बोला, बरेच महिने नाही.
हा, मग बरेच महिने होणार ना ते. दीड महिना म्हणजे, दीड महिना म्हणजे तुमच्यासाठी दीड वर्ष होला तो.
हो बरोबर, तुमच्यासाठी नाही का?
नाही,
मग लगे माझ्यावर ढकललं काही झाला का?
म्हणून मी बोललो बरेच दिवसांच्या.
म्हणजे म नॉनव्हेज लवर हो का आवरी? मला एक चाय लवर नाव ठेवलं तर चालेल, पण नॉनव्हेज लवर असं नाही काही.
तुम्हाला चालते का भाजी?
<laughs>
दोन दिवस भाजी असेल तुम्ही असं जेवत नाही.
बरोबर, बराबर बोला आपने, बराबर बोला. चिन्मयी, चिन्मयला सांगितलं, चिन्मय बरं आज जेवणामध्ये वाव बनवले. चिन्मयने लगे वरती हात गेला, सांगते वाव भारी,
Point in my life, but I've got this one device to help me out every time.
बरोबर झाले.
जांभळी.
चला मंडळी, या आता जेवायला तुम्ही पण. मस्त वावीचा रस्सा बनवला आहे आणि कोळंबी, वाव आणि मांदेळी फ्राय केल्यात. या जेवायला. काय रे चिन्मय, तू इकडे बघ ना, मला जरा सांग कसा मच्छी आहे. आपण मावरा आणला का की बोलायचं हो?
हम्म.
कणाला बोलते खाता शी बोलते वास येते, कशाला बोलते पाप घेता ना.
हो ना.
आता घरामध्ये भाजी असली डायरेक्ट चायनीज तू जाऊन बसते तुझं. आता कसं विचारते क कंच कंची मच्छी बनवली बोलते, वाव बनवले बोलते, बा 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 जाम बोलते, मजा आली मजा आली. आता नाही का वास चिन्मय, आता वास नाही घे चिन्मय, मला खरं सांग आता. म्हणजे जीवावर खात होता का तू व्हेज? हा, कोणाच्या तरी सांगण्यावरून. या पोराला जरा सुसू करायला बाहेर बांधून ठेवलाय तर बोंबलते नुसतं बोंबलते, जसं काय झालं ना काय नाही. बघा बघा, <laughs> झाडावर राखड दे. मोर मोर सगळी झाडं मोर आपली, मोर मोड बांध्या मोड. जाम राग येते लक्कीला, आऊस नाही पण असा टिपरा राग रागाच आहे ना. बघा बघा बघा, ए बकरी आहे का रे बकरी? ए बकरू बकरू, वेडा लक्की आहे, वेडा लक्की, वेडा लक्की. राग आले त्याला, राग आल्यावर ना झाडांच्या फांद्या तोडते लगेच. वेडा लक्की, वेडा लक्की, वेडा लक्की. लक्की तू वेडा आहे ना बाबू? जाम वेडा आहे ना तू? बोंगा लक्की आहे ना जाम बोंगा. अय बोंग्या, अय बोंग्या, अय बोंगा लक्की बोलणार राग येते. चला चला जाऊ, चला चला फिरायला जाऊ, चला चला फिरायला जाऊ, चला चला फिरायला. चप्पल घालते, फिरायला जाऊ, चला. गप्प राहायला पण लगेच फिरायला बोलल्याबरोबर. चला फिरायला जाऊ, चला फिरायला जाऊ, चला चला. जायचं बाबू मामाच्या घरी जायचं, मामाच्या घरी आपण, मामाच्या घरी जायचं आपण. चल लग अक्षूच्या घरी जाऊ, चल चला अक्षूच्या घरी चल.
तर मंडळी, दुपारच्या नंतर डायरेक्ट संध्याकाळी मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तुम्ही मला विचारणार ताई कुठे बाहेर गेलेलीस का की काय, तर नाही, मी बनवत होती मस्त इन्स्टा आयडीवर टाकायला रील्स. तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीला पण फॉलो करा, कारण की मी इन्स्टावर पण ॲक्टिव्ह असते आणि खूप छान छान रील्स आता सध्या तरी बनवायला सुरुवात केलेली आहे मी. तर सगळ्यांनी माझ्या इन्स्टा आयडीला सुद्धा फॉलो करा आणि छान छान माझे रील्स बघत राहा आणि लाईक करत राहा. ओके, माझी इन्स्टा I D आहे it's me Kavita Patil. या पोऱ्याने कोंबडीचे पाय बनवताना बघितले ना, त्याला चैन पडत नाही. शिजायला ठेवलं बच्चा, बनवायला ठेवलं बाबू. किचनकडे बघतो ना बोंबलतो, बनवायला ठेवलं बाबुडी. भेटेल आता सगळं भेटेल. बघा फिनिश पण झाले याचं. बघा खायच्या कामात लक्की आमचं इतका एकदम पुढे आहे ना का विचारायला नको. लको इथे बघ, लको इथे बघ, मम्माच्याकडे का हाडकं नको खाऊ आता. मंडळी या तुम्ही पण आता आईस्क्रीम घ्यायला. आता आमचे जेवण वगैरे झाले आणि मस्त आम्ही आईस्क्रीम पार्टी सुरू केलेली आहे. हे गेल्यात गावामध्ये, तर ची कुल्फी ठेवायला लागल्या फ्रीजमध्ये. सोन्या, तू तर कधी आईस्क्रीम खात नाही बाबू, आज कसं खायला लागलास? कधी पण आईस्क्रीम वगैरे आणला ना की लक्कीच्यासाठी एक्स्ट्रा आणायलाच लागतं, कारण की लक्कीला कोणती गोष्ट आवडत नाही असं कधी होतच नाही.
सोनू तेव्हापासून काय चालू केलं आईस्क्रीम?
हा बघ कसा माझ्या तोंडाकडे बघते, तसा याला कोणीच नाही. आता सोनू माझ्या जवळ येऊन बसले तर लक्की लक्की नुसता हेवा झाले. लक्कीला अख्खी कुल्फी खाल्ली तरी त्याला हेवा झाले. लक्की लक्कीने स्वतःची कुल्फी खाल्ले तर आता अर्धा किलो अजून पाहिजे, सर्दी होईल ना नाही का चापू दे सोप्पा घाण करेल तो चिन्मय.
याला म्हणून खालती दिली तुला.
किती पण उड्या मार, अजिबात नाही तुला सर्दी होईल तुला नालायका. दोन दोन खाते कुल्फ्या. लक्की ना डीट पर लागवणला वर शपथ.
याला पण दे थोडसा सोनूला.
नको उष्टी आता ती, नको उष्टी कशाला, मग उलटी करतात त्या बी.
काय तुला द्यायचं ना ते सांग ना.
मला द्यायची तर नाहीच, पण त्यांना उलटी होते. पण नको उष्टा द्यायचं नाही. कॉमेंट आली बघ मागच्या वेळेस, उष्टा द्यायचं ना प्राण्यांना. स्वतःच्या त्या बी खाल्ल्या ना दोघावी बरोबर ना, माझी पण मागायला लागल्या.
कुठं आहे सोनूला पण एक नवीन जात आहे वेगळी. चार पाच सहा कुल्फी आणायच्या बरोबर आला. कुठं आहे दोन दोन आला हरामी.
अरे दूध ना पप्पाची कुल्फी ठेव ना फ्रीज मध्ये, खराब होईल. फ्रीजर मध्ये ठेव कुल्फी. हलकटपणा करते नुसता तो. काय हु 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 आपण ते नालायक कुठला. अख्खी कुल्फी खाल्ली तरी मोबाईल नालायक कुठला. सोनूला काय सोनूला काय द्यायचंच नाही का? चक्कर झाला चापटी नाही, चापट्याला कानाखाली झोपशील जागच. नुसता त्रास देतो तो. अख्खी कुल्फी खाऊन बसले तरी पण बोंबाल तिकडच्या. बघ सोनू ओरडते का असं गुपचूप बसले तोंडाकडे बघत.